बघा पुढचा प्रश्न लेकरांनो, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4 आहे. 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 8:3 होते. तर ए व बी यांची अनुक्रमे आजची वय किती असा प्रश्न विचारला. इथं ए आणि बी लिहा. त्यांचं आजचं गुणोत्तर काय आहे? 9:4. या ए व बीचं आजचं गुणोत्तर आहे 9:4. ओके. आता त्यांची आजची अनुक्रमे वये विचारली, त्यांचं आजचं वयाचं गुणोत्तर आहे 9:4. मग त्यांची आजची अनुक्रमे वये 9x आणि 4x गृहीत धरू. आता गणितातलं वर्णन काय सांगते, 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 8:3 होतं. म्हणजे इथं 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 8:3 होतं. आता 5 वर्षापूर्वी म्हणजे इथं 9x वजा 5 आणि इथं 4x वजा 5. 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 8:3 होतं, 8:3, बरोबर आहे. इथं रेषोडा मधात आणि या निर्माण झालेल्या दोन अपूर्णांकाला तिरपा गुणाकार देऊन उत्तरापर्यंत जा मित्रांनो. ओके. या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत गुणाकार करा. 3 गुणिला हे 9x वजा 5 बराबर 8 गुणिला 4x वजा 5, 4x वजा 5. ओके. 9 3 27x वजा 3 5 15, 8 चौक 32x वजा 8 5 40. ओके. आता हे वजा 40 इकडे घेऊ म्हणजे ते अधिक होतील. इथे वजा 15 असेच राहू द्या. हे 27x तिकडे घेऊ म्हणजे ते काय होणार, वजा होणार. लक्ष द्या बघा, 27x या 32x मधून हे 27x वजा होतील. हे 32x, हे 27x इकडे गेल्यानंतर वजा होणार 27x. Okay. आता ही वजाबाकी 25 आणि इकडे या पदांची वजाबाकी 5x. 25ला हे 5 भागीला गेले, इकडे x एकटा राहिला, 5 1 5, 5 5 25, अर्थात 5 बराबर x आलं, बरोबर आहे. आता त्यांचं आजचं वयाचं गुणोत्तर काय आहे? 9:4, बरोबर आहे. म्हणून एचं वयाचं जे गुणोत्तर आहे 9x, या 9 मध्ये एक्सची किंमत टाका, आलेली 5, म्हणजे एचं आजचं वय 45 वर्ष लेकरांनो.
आणि बीचं आजच्या वयाचं गुणोत्तर 4x आहे, म्हणजे 4 गुणिला एक्सची किंमत टाका 20 वर्ष. ओके, आपल्याला त्यांची अनुक्रमे आजची वय किती असा प्रश्न विचारला ए बीची 45 आणि 20 हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.